नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत गुजराती पद्धतीची मेथीची गोटा भजी. आपली साधीची नेहमी जी भजी आपण बनवतो ती तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीची भजीसुद्धा आपण बनवून बघा, खूप छान अप्रतिम लागते. नेहमीच्या भजीपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही भजी बनवली जाते. ही भजी तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा कढीसोबत खाऊ शकता किंवा नुसती मिरचीसोबत खाल्ली तरीही खूप छान लागते. अशी जाळीदार आणि खमंग भजी आपण सुद्धा एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आता ऑलरेडी पावसाला सुरुवात झालेलीच आहे, वेळेच्या आधी पाऊस आलेला आहे आपल्याकडे. खूप छान जाळीदार अशी ही भजी बनतात. रिमझिम पावसामध्ये ही भजी आपण सुद्धा नक्की बनवून बघा आणि एन्जॉय करा. आणि रेसिपी आवडल्यास आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. बनवूया मेथीची गुजराती पद्धतीची गोटा भजी. सर्वात आधी घेतलं आहे मी 1 वाटी चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन. हे बेसन आता आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण बेसन जर आपण चाळून घेतलं तर भजी छान हलकी होतात, त्याच्यामुळे याला चाळून घ्यायचं. आणि चाळल्यामुळे काय होतं, बेसनामध्ये जर काही गाठी असतील तर त्यासुद्धा निघून जातात. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने आपण घेत आहे पाव वाटी रवा. जाड घ्या किंवा बारीक घ्या, शक्यतो जाड असला तर अजून चांगलं. एक खलबत्ता घेतला मी. यात आपल्याला आता 12 ते 15 काळी मिरी टाकायची. हे आहेत 1 टीस्पून धने. हे आपल्याला सगळं साहित्य थोडं जाडसर असं कुटून घ्यायचंय. आणि 1 टीस्पून बडीशेप. आणि आता हे सर्व साहित्य आपण अगदी थोडंसं जाडसर कुटून घेऊ. याला बारीक करू नका, अगदी थोडंसं कुटा. हे बघा, याला मी अगदी थोडंसं कुटलं, अगदी जाड ठेवलंय. हे सर्व कुटलेलं मिश्रण आता आपण याच्यामध्ये टाकून देऊ. अर्धा टीस्पून ओवा टाकायचा, क्रश करून टाका. अर्धा टीस्पून मीठ किंवा मग चवीनुसार मीठ टाका. हे सर्व मिश्रण आता एकदा छान मिक्स करून घ्यायचं. यात टाकते मी आता 1/4 टीस्पून हळद, अगदी थोडासा हिंग.
आणि 1 टीस्पून लसण अद्रकची पेस्ट, थोडीशी मी जाडसर कुटून घेतलेली आहे, हवं तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढा. हे पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि आता याला आपल्याला भिजवायचं आहे, अगदी घट्ट पण नको आणि पातळ पण नको. आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवून घ्या, एकदम पाणी टाकू नका, कारण आपण जेव्हा आता यात मेथी आणि कोथिंबीर टाकू तर त्याचं सुद्धा पाणी सुटेल. याला थोडंसं मी घट्टच भिजवून घेतलं. पुन्हा पाणी बघूया मेथी टाकल्यानंतर जर आपल्याला लागलं तर. आता यात टाकायचा आपल्याला सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स जो गुजराती भज्यांमध्ये असतो किंवा मेथीच्या भज्यांमध्ये असतो, 1 टेबलस्पून साखर, मोठा चमचा. कारण ही मेथीची गोटी जी आहेत ही गोडच असतात, त्याच्यामुळे याच्यात साखर टाकावीच लागते आणि छान टेस्ट येते पण. या आहेत हिरव्या मिरच्या, या खूप तिखट आहे त्याच्यामुळे मी 3 घेतल्या. कमी तिखट असेल तर तुम्ही 4 किंवा 5 घ्या. अर्धी वाटी फ्रेश मेथी धुवून मी सुकायला ठेवलेली होती, याच्यामध्ये पाणी नाही राहू द्यायचं, कारण पाणी राहिलं तर हे बॅटर अजून पातळ होऊन जातं. त्याच्यामुळे ही छान व्यवस्थित अगदी सुकलेली आहे. याला मी चिरून घेतली, ही घेतली आहे मी अर्धी वाटी. आणि जर समजा तुमच्याकडे फ्रेश मेथी नसेल तर तुम्ही कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता. फक्त ही काय करायचं, थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायची, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि 10-15 मिनिट ठेवून द्यायचं. ही 1 टेबलस्पून घ्यायची. पण आता माझ्याकडे मेथी असल्यामुळे मी ह्याचा वापर नाही करत, कारण फ्रेश मेथी 12 महिने नाही मिळत. याला पुन्हा एकदा छान हाताने मिक्स करून घ्या किंवा चमच्याने मिक्स करा. हे आहे 1 टीस्पून गरम तेल, जे मी आता भजी तळायसाठी तापायला ठेवलेलं त्यातलंच तेल मी घेतलं. हे टाकायचं. 1/4 टीस्पून टाकायचा खायचा सोडा. यावरच टाकूया आता थोडासा लिंबू, सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी. किंवा मग तुम्ही इथे इनोची पुडीसुद्धा टाकू शकता, अर्धी इनोची पुडी टाका. बॅटर आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे, खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. आता मात्र आपल्याला याला जास्त वेळ नाही ठेवायचं, पटकन भजी तळायला घ्यायची. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी हे ठेवलंय, म्हणजे आपण जेव्हा भजी आता ही याच्यामध्ये टाकू तेलामध्ये तेव्हा हे असं पटकन सुटलं पाहिजे. सर्व साहित्य छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर सर्वात लास्टला टाकायची अर्धा बाउल कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर असली तरी चालते, कारण छान दिसतात मग गोटा भजी. आणि तुम्हाला जर बॅटर खूप पातळ वाटलं तर मग तुम्ही याच्यामध्ये थोडंसं बेसन घालू शकता आणि घट्ट जर वाटत असेल तर मग थोडंसं पाणी घाला.
कढईमध्ये तेल तापायला ठेवलं मी. यात थोडंसं बॅटर सोडून बघायचं. खूप जास्त तेल तापवू नका, कारण खूप जास्त जर तेल तापलं तर मग भजी पटकन वरून होऊन जाईल आणि आतून होणार नाही. तेल आपल्याला पाहिजे तसं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजी सोडायची. गोटा भजी तशी थोडीशी मोठी मोठीच असतात, त्याच्यामुळे थोडेसे मोठे मोठे सोडा, कारण ते दिसायला पण छान दिसतात. जेवढी कढईमध्ये बसतील तितकीच टाका, खूप जास्त टाकू नका. आणि बघू शकाल आपण त्याचा आकार जरी आपण टाकताना असा कसा दिसतो लांब लांब, पण नंतर तेलात गेल्यानंतर ती भजी ऑटोमॅटिक गोल होतात, कारण आपण याच्यामध्ये सोडा वापरलेला आहे, त्याच्यामुळे याला छान आकार येतो. छोटे छोटे आलू वडे तळल्यासारखे ते दिसत आहेत, इतके छान फुगलेत ते मस्त. आता याला छान अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे ते आतून पण छान झाले पाहिजे. गुजरातमध्ये तर बेसन आणि रवा वापरत नाहीत, ते लोक सरळ जाड बेसन दळून आणतात, त्याच्यामुळे त्यांना मग रवा वापरायची गरज पडत नाही. जाड बेसनाचे सुद्धा बनतात आणि ते खूप छान बनतात. पण प्रत्येक वेळेला आपल्या घरामध्ये जाड बेसन असतंच असं नाही, त्याच्यामुळे आपण रव्याचा वापर केला. आता हे होत आले, याला आता तेलातून काढून घ्यायचं. मी आपल्याला जवळून दाखवते भजी किती छान झाली ती. अशाच पद्धतीने आता दुसरी बॅच काढू. बॅच सुद्धा टाकली मी, छान अगदी फुगले ते. आता हे झाल्यानंतर याच्यातच हिरव्या मिरच्या पण तळून घ्यायच्या. थोडंसं गोल्डन क्रिस्पी करायचं याला. याच तेलामध्ये आता हिरवी मिरची पण तळून घ्यायची. ॲक्च्युली याच्यासोबत कढी खातात गुजरातमध्ये, कढी पण छान लागते आणि हिरवी मिरची तर भज्यांसोबत छानच लागते. मिरची तळायला घ्यायच्या आधी कधी पण मिरचीला थोडंसं कट करून घ्यायचं, नाहीतर मग ती अंगावर उडते. ही कमी हिरवा रंग असलेली मिरची काही तिखट नसते. तयार झाली आपली गुजराती पद्धतीची मेथीची गोटा भजी. आपण सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.